Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, मागे बघा काय, मी आज आलेली आहे. मी नेहमी जिथे महिनाभर झाले मी जॉईन झालेली आहे योगा आणि झुंबा क्लासच्या ठिकाणी. सो आज योगा डे आहे, 21 जून आहे. सो सकाळचे 6 वाजले आणि आज सगळेजण जमा झालेले आहेत. हे बघा सगळे माझे फ्रेंड्स. पण आहे ना, आम्ही संध्याकाळी 6 ते 7ची, 5 ते 6ची बॅच आहे, पण क्लासमधले सगळेजण जे 5 वाजेपासून येतात सकाळी किंवा 6 वाजेपासून येतात, ते पण आज सगळेजण एकत्र आहोत. सो आजचा माझा योगा डेचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो आज योगा डे असल्यामुळे सगळेजण युनिफॉर्ममध्ये आलेले आहेत आणि प्रत्येक जणांनी क्लासचा हे घातलेला आहे T shirt. So this is my mat आणि मी इथे बसणार आहे. आणि हो, त्या पण या मॅडम आहेत आमच्या, या आम्हाला शिकवतात.
तिकडे टाका सगळ्यांनी.
Good morning. मी इथे बसू का, इथे घेऊ का? सो वॉर्मअप स्टार्ट झालेलं आहे. मी ना रोज संध्याकाळी 5 ते 6मध्ये येते आणि आमच्या टीचर तुम्हाला दाखवल्या. मी पण युनिफॉर्म घालून आली आहे.
जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों, मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे।
मज्जा येणार आहे आज एकदम. वॉर्मअप भारी झाला. माझी मैत्रीण आली नाही आज नेमकी. तुम्ही किती वाजेच्या बॅचला आहेत? सकाळी?
1, 2, 3, 2, 3, 4, 5, 6, 7, करायचं आहे. 1, 2, 3, 4.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
आज सकाळी सकाळच्या 5पासून ज्या सगळ्या बॅच एकत्र आलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे आज मस्तपैकी गर्दी आहे, पण छान वाटतं. म्हणजे हे बघ, इथपर्यंत फुल पॅक आहे, आज फुल पॅक आहे. आणि आता व्यायाम झालाय, आता बक्षीस वितरण आहे, योगा डे आहे, त्याच्या निमित्तानं स्पर्धा झाल्या होत्या वेगवेगळ्या, जसं वेगवेगळे आसन करून दाखवा वगैरे. तर मला पण एक बक्षीस मिळालेलं आहे, मला आता बक्षीस मिळणार आहे. मी ना चक्रासन केलं होतं, चक्रासन मॅक्सिमम वेळ होल्ड करून ठेवलं होतं. सो सगळ्यात मॅक्सिमम वेळ होल्ड जो करून ठेवेल त्याच्यात एक सगळ्यात कठीण आसन निवडलं होतं मी, चक्रासन, त्याच्यात मला नंबर आलेला आहे.
तर मी आता फक्त नावं सांगतेय, त्यांनी एक 5-5च्या तुम्ही इथे यायचंय. ओके, 5 5. नेक्स्ट आहे जाधव, वंदना डोकळे, शीतल अभंग, लीना शेवाळे, रुचिता कुलकर्णी.
ताई, मस्त व्हिडिओ करा.
प्रत्येक बॅच मधून एका नंबर काढला होता.
उभे राहून करा, उभे राहून.
मानसी जाधव, वंदना डफळे, शीतल अभंग, नारायण कुलकर्णी, लीना शेवाळे, रुचिता कुलकर्णी. टाळ्या चालू राहिल्या पाहिजे. रेश्मा, रेश्मी.
हे बघा, आम्ही सगळेजण ग्रुप फोटो काढायसाठी झालं.
पुढे बसा, पुढे. बसा.
Photo.
Thank you very much. Proud of you all.
So guys, आज योग दिवस होता आणि भारी मजा आली. सगळ्या जणी आता सगळ्या आपापल्या फ्रेंड्स सोबत बसले. माझी फ्रेंड कोमल ती आलीच नाही, पण ठीक आहे. मला एक महिना झाला आहे क्लासला जॉईन करून. 1 जूनला जॉईन केलं तुम्ही, 1 जून, आणि बक्षीस पण मिळालं आज. आता इथे नाश्ता पण आहे, काहीतरी आहे, बघूयात काय. सो आज ब्रेकफास्ट म्हणून मस्त गरम गरम उपमा आहे. मज्जा आली आज.